Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीरामपूर मतदारसंघाचे माजी आमदार भानुदास काशीनाथ मुरकुटे यांची संभाजीनगर उच्च न्यायालयानं अठरा नोव्हेंबर रोजी काही अटींवरती जामिनावर सुटका केली आहे, अशी माहिती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे विधिज्ञ ॲडव्होकेट राहुल करपे यांनी दिली आहे. श्रीरामपूर मतदारसंघामधील माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी राहुरी तालुक्यातील एका महिलेला विविध आमिष दाखवून तिच्यावरती वेळोवेळी अत्याचार केल्याप्रकरणी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये पीडित महिलेच्या फिर्यादीवरनं भानुदास मुरकुटे यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर राहुरी पोलिसांनी मुरकुटे यांना त्यांच्या श्रीरामपूर येथील निवासस्थानावरून अटक केली होती. दुसऱ्या दिवशी राहुरी न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं त्यांना दोन दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर मुरकुटे यांनी राहुरी न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केला होता, मात्र न्यायालयानं तो अर्ज फेटाळला. त्यानंतर त्यांनी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जामिनासाठी पुन्हा अर्ज केला. तिथे देखील त्यांना दिलासा मिळाला नाही. तिथे जामीन अर्ज फेटाळल्यामुळे त्यांनी संभाजीनगर येथील उच्च न्यायालयात धाव घेतली. संभाजीनगर उच्च न्यायालयानं भानुदास मुरकुटे यांना खटल्यामधील प्रत्येक तारखेला हजर राहणं, तपासामध्ये सहकार्य करणं, तपासी यंत्रणेला सहकार्य करणं, तसेच फिर्यादी आणि साक्षीदार यांच्यावरती दबाव तंत्र न आणणं अशा अटींवरती उच्च न्यायालयानं अठरा नोव्हेंबर रोजी जामीन मंजूर केला. जिल्हा सत्र न्यायालयामध्ये माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या वतीनं ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर, ॲडव्होकेट महेश चौले तसेच ॲडव्होकेट सुमित पाटील यांनी, तर औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये उच्च न्यायालयाचे विधिज्ञ ॲडव्होकेट राहुल करपे यांनी बाजू मांडली. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.